आज आपण करूया पुणेरी पद्धतीची मेथीची भाजी. ही मेथीची पूर्ण एक गड्डी आपण धुवून घेतलेली आहे. त्यासाठी लागणारं साहित्य शेंगदाणे, हिरवी मिरची आणि लसणाची पूर्ण एक कांडी आणि चवीनुसार मीठ. हे सर्व आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं जाडसर वाटून घ्यायचं आहे. मिक्सरला जाडसर वाटून घेतलं आहे. आता आपण हे भांडं गरम करायला ठेवलं, यात आता मेथीची भाजी टाकूया. मेथीची भाजी टाकल्यावर वरून हे वाटण टाकायचं. हे सर्व मिक्स करून घ्यायचं. भाजीमध्ये पाणी घालायची गरज नाहीये, पालेभाजीला पाणी त्याचं सुटत असतं ना, त्यामुळे पाणी नाही घालायचं. हे पाणी सुटलं आहे भाजीला, हे थोडंसं आटून द्यायचं. ह्या मेथीच्या भाजीला आधी तेल घालायचं नसतं, तिचं पाणी वगैरे पूर्ण मुरून गेलं ना मग नंतर वरून 2 पळी तेल घालायचं. हे आपण मिक्स करून घेऊया. 2 मिनिटं ठेवून गॅस बंद करायचा. ही झाली आपली पुणेरी पद्धतीची मेथीची भाजी. ही.